देशात पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे एक्केचाळीस ठिकाणी भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत, तर चौऱ्याण्णव ठिकाणी काँग्रेस उमेदवार आघाडीवर आहेत. विशेष म्हणजे काँग्रेस नेते राहुल गांधी हे केरळमधील वायनाड मतदारसंघातून दोन लाखांच्या पुढे तसेच रायबरेली मतदारसंघातून देखील दोन लाखांच्या पुढे लीडवर आहेत. Maharashtra त अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी धुळे सुभाष भामरे, जळगाव स्मिता वाघ, रावेर रक्षा खडसे, अमरावतीमधील नवनीत राणा, नागपूरमधून नितीन गडकरी, भंडारा गोंदियामधून सुनील मेंढे, पालघरमधून डॉक्टर हेमंत सावरा, मुंबई नॉर्थमधून पियुष गोयल, मुंबई नॉर्थ सेंट्रलमधून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, पुण्यातून मुरलीधर मोहोळ, अहमदनगरमधून डॉक्टर सुजय विखे, बीडमधून पंकजा मुंडे, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायण राणे हे बारा उमेदवार आघाडीवर आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दहा उमेदवार आघाडीवर आहेत. यामध्ये यवतमाळ वाशिममधील संजय देशमुख, हिंगोलीमधील नागेश पाटील आष्टीकर, परभणीचे संजय जाधव, नाशिकमधील राजाभाऊ वाजे, मुंबई नॉर्थ वेस्टमधून अमोल कीर्तीकर, मुंबई नॉर्थ ईस्टमधून संजय दिना पाटील, मुंबई साऊथ सेंट्रलमधून अनिल देसाई, मुंबई साऊथमधून अरविंद सावंत, शिर्डीमधून भाऊसाहेब चौरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर हे लीडवर आहेत. शरद पवार गटाचे वर्धामधील अमर काळे, दिंडोरीमधील मुरलीधर भास्कर, भिवंडीमधून बाळ्यामामा म्हात्रे, बारामतीमधून सुप्रिया सुळे, शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे, माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील, सातारा मतदारसंघातून शशिकांत शिंदे हे सात उमेदवार आघाडीवर आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे बुलढाण्यातील प्रताप जाधव, कल्याणमधील श्रीकांत शिंदे, ठाणेमधील नरेश म्हस्के, मावळ येथील श्रीरंग बारणे, हातकणंगले मतदारसंघातील धैर्यशील माने, औरंगाबाद मतदारसंघातील संदीपान भुमरे हे सहा उमेदवार आघाडीवर आहेत. अजित पवार गटाचे रायगडमधील सुनील तटकरे हे एकमेव उमेदवार आघाडीवर आहेत, तर सांगली लोकसभा मतदारसंघातील अपेक्ष उमेदवार विशाल पाटील हे आघाडीवर आहेत.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.